तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला हा सिद्धेश्वर मंदिरचा, हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा.
नम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि त्यानिमित्ताने प्रतीक्षा आणि मी आलो आहे kanabargi येथील प्रसिद्ध असा एका सिद्धेश्वर मंदिरमध्ये. तर स्टार्टिंगलाच बघू शकता किती मोठी अशी कमान आहे ते. आणि जर तुम्ही इथं नाही गेला कधी असेल तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्या मित्रांसोबत पण नक्की शेअर करा. तर मंदिरामध्ये जाताना सर्वात आधी रुक्मिणीची मूर्ती लागते आणि शेजारी तुळस आहे. तर चला तर मग जाऊया. तर वरती जाण्यासाठी सुमारे पन्नास तरी पायऱ्या लागतात आणि जाता वेळीच पहिला इथं बघू शकता लेफ्ट साईडला जे हे मंदिर आहे हे गणपतीचं मंदिर आहे. तर चला तर मग सर्वात आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. आणि जर तुम्ही इथं Belgaumला कधी यायचं प्लॅन वगैरे करत असाल तर तुम्ही ह्या मंदिरामध्ये नक्कीच भेट द्या. तुम्हाला भरपूर म्हणजे भरपूर प्रसन्न असं मंदिर वाटेल आणि छान आहे भरपूर मंदिर. तर इथं बघा दोन्ही साईडला स्टेप दिसत आहेत आणि उजव्या साईडला ह्या जे दिसत आहेत ह्या वरती जाण्याच्या स्टेप्स आहेत, पायऱ्या इथं. तर चला तर मग वरती जाऊयात. हे बघा किती स्ट्रेट अशा पायऱ्या आहेत आणि झाडं वगैरे पण भरपूर आहेत इथं, त्यामुळे सावळी वगैरे भरपूर पडते इथं मस्त. आणि भरपूर शाळेचे वगैरे मुलं वगैरे भरपूर येतात इथं मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी. सुमारे Belgaumच्या मध्यभागापासून एक दहा किलोमीटर अंतरावरती तरी हे मंदिर आहे kanabargi येथे. आणि इथं बघू शकता कॉलम्स वगैरे कसे घातलेले आहेत, हाईटवरती आहे मंदिर. हे मेन मंदिर आहे ते गुहेमध्येच आहे. तर गुहामध्येच बांधलेलं आहे, म्हणजे अगोदर जे होतं ते जुनं होतं, आता परत नवीन केलेलं आहेत. तर बघू शकता इथं कॉलम्स किती मोठे मोठे घातलेले आहेत आणि गॅलरी टाईप असं बाहेर घेतलेलं आहे. तर आणि इथून राईट साईडला परत स्टेप्स गेलेत बघा वरती जाण्यासाठी. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही गेला असाल या अगोदर, जर व्हिडिओ बघायच्या आधी जर कधी गेला असाल मंदिरमध्ये तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कसं वाटलं मंदिर हे पण तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं एक तुळस आहे आणि इथं शिवलिंग आहे आतमध्ये. तर दाखवतो बघा तुम्हाला, हे बघा इथं आतमध्ये शिवलिंग आहे, बोर्ड वगैरे लावलेला आहे इथं. आणि बघू शकता किती दगड आहे मोठा. परत आणि जाण्यासाठी वरती अजून परत स्टेप्स आहेत इथं. तर पायऱ्या भरपूर आहेत.
आणि जर तुमचे कोण मित्र वगैरे जा जायचं प्लॅन वगैरे करत असेल तर तुम्ही नक्कीच हा त्यांना व्हिडिओ शेअर करू शकता आणि तुम्ही पण प्लॅन करू शकता जायचं मंदिरला. छान आहे मंदिर. सोमवारचं वगैरे गेला तर भरपूर गर्दी पण असते आणि इथं भरपूर लोक फोटोशूटसाठी पण वगैरे येतात मंदिरचे. तर चला, आम्ही फायनली वरतीच पोचलो ऑलरेडी. तर इकडून बघा पूर्ण सिटी दिसत आहे. ऑटोनगर म्हणतात त्याला Belgaumचं, इथं जर दिसत आहे ते ऑटोनगर Belgaum. तर प्रतीक्षा चालली आहे पुढं आणि मी चाललो आहे मागून व्हिडिओ वगैरे करत. तर वाव, बघू शकता किती मस्त असं दिसत आहे मंदिर, दृश्य किती छान आहे. तर इथं बघू शकता किती गर्दी वगैरे आहे ते. आज सोमवार, त्या निमित्ताने भरपूर लोक आलेले आहेत. तर मोबाईल तर अलाउड नव्हता, तरी पण मी भटजींना सांगितलं की मी YouTubeवरती व्हिडिओ घालणार आहे, त्यासाठी त्यांनी परमिशन दिली व्हिडिओ काढण्यासाठी, नाहीतर इथं मोबाईलसाठी अलाउड नाही आहे. तर नमस्कार करून घ्यात सिद्धेश्वरजींना, जे भगवान शंकराचे एक अवतार आहेत. आणि नारळ वगैरे फोडण्यासाठी इथं बाजूलाच जागा आहे. तर हे बघा, इथं नारळ वगैरे फोडायला इथं द्यायचं आणि प्रसाद वगैरे. तर इथं परत खाली जाण्यासाठी परत आणि दुसऱ्या स्टेप्स आहेत. तर इथं बघू शकता गॅलरी वगैरे, बघा किती छान असं मंदिर आहे. तर कसं वाटलं मंदिर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथं बघू शकता दृश्य किती मस्त दिसत आहे, झाडं वगैरे आहेत भरपूर. चला तर मग आता खाली जाऊयात परत. अजून एक खाली मंदिर दिसत आहे, त्या मंदिरचं पण दर्शन घेऊयात. आणि इथं बघू शकता लेडीज वगैरे किती आलेत दर्शन घेण्यासाठी. पावसामध्ये जर आला तर इथं भरपूर असा धबधबा टाईप पाणी पडतं, बरं बरंच बऱ्यापैकीच पाणी पडतं वरून. ते पण एकदम पावसामध्ये आला तर तुम्हाला नक्कीच बघण्याचं एक दृश्य भेटेल. तर या मंदिरच्या उजव्या साईडचा भाग आहे हा, व्ह्यूज आहे ते उजव्या साईडचा व्ह्यूज आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला हा सिद्धेश्वर मंदिरचा, हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तर अजून एकदा सांगत आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.